रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांचा महानगरपालिकेवर गोपीचंद पडळकर व शिवाजी डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली मूक मोर्चा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडील रोजंदारी बदली कर्मचारी, सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम समाविष्ट करण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेकडे मागणी केलेले प्रस्तावमध्ये बदली रोजंदारी सफाई कर्मचाऱ्यांच्या व्याख्याबद्दल बदल करावा या मागणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या हस्ते आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की 1990 सालच्या शासन जीआरनुसार नगरपालिका कालावधीमध्ये महापालिकेतील रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे. त्याच अनुषंगाने चालू कार्यरत रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत माननीय महाराष्ट्र शासनास नूतन प्रस्ताव तयार करून महापालिकेने पाठवावा ही मागणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ व सर्व रोजंदारी बदली कर्मचारी तसेच आमचे नेतृत्व करणारे गोपीचंदजी पडळकर व शिवाजी डोंगरे यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रतापसिंह उद्यानापासून महानगरपालिकेवर धडक मूक मोर्चा काढून आयुक्त शुभम गुप्ता यांना गोपीचंद पडळकर आणि शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांचे नेतृत्व चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष श्रीराम चाचणी, उपाध्यक्ष विनोद तिवडे, महिला अध्यक्ष रेणुकाताई कांबळे, माजी नगरसेवक विलास सर्जे व सर्व रोजंदारी बदली कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
नगरपालिकेतील रोजंदारीवरील, मानधनावरील आणि बदली कामगार यांना नोकरीमध्ये कायम केलं पाहिजे ही समस्त कामगारांची भावना आहे आणि ती भावना रास्त आहे. एवढे वर्षे आम्ही इथं काम करतोय आणि मग आम्हाला नोकरीत कायम का नाही? तर आपली भूमिका योग्य आहे आणि या भूमिकेला अनुसरून मला शिवाजीराव डोंगरे साहेब बोलले की असा असा कामगारांचा प्रश्न आहे. माझ्याकडे काही कामगारांना घेऊन आले, बाळासाहेब गोंधळे, बाकीचे त्यांचे सर्जे साहेब आणि त्यांची काही सगळी टीम, आता बरीच लोक आहेत की माझ्या ओळखीची नाही, ते सगळे माझ्याकडे आले की असा असा कामगारांचा प्रश्न आहे आणि तो गेल्या अनेक वर्षांपासून पडून आहे. तर म्हटलं आपण लक्ष घालू यामध्ये, तुम्ही काही चिंता करू नका. आणि म्हणून गेल्या 3 महिन्यांपासून आम्ही आपल्या महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी आहेत, काही खेळाडू कर्मचारी असतील, काही मानधनावरचे कर्मचारी आहेत, रोजंदारीचे कर्मचारी आहेत आणि आज जो विषय पुढे आलाय तो बदली कामगारांचा विषय आहे. आणि म्हणून म्हटलं आपण या विषयामध्ये सरकारकडे पाठपुरावा करू. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटलो, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यांनी सूचना दिल्या की ताबडतोब सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ राज्य सरकारकडे पाठवून द्या. महानगरपालिकेचे आपले जे आयुक्त आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवरून बोललो, त्यांच्याकडे पाठपुरावा केला, साबळे साहेब आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि प्रशासनानंही आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांनी तात्काळ आपल्या सगळ्या कामगारांच्या बद्दलचा जो प्रस्ताव आहे तो राज्य सरकारकडे पाठवून दिला.
परत आम्ही त्यांच्याकडे फॉलोअप घेत होतो. परवाच्या दिवशी आम्ही तिथं जेव्हा या गोष्टीसाठी गेलो तेव्हा आपल्या या काकू अन्य काही 10-12 महिला तिथं नगर विकास खात्याचे सचिव माननीय गोविंदराज यांच्या दालनाच्या बाहेर वाट बघत थांबल्या होत्या आणि तिथं डोंगरे मामा पण होते की आमचं या कामगारांचं काय झालं, तो प्रस्ताव पुटअप करण्यासाठी आम्ही तिथं होतो. आणि या सगळ्या महिला डोंगरे मामाकडे रागानं बघत होत्या. यांनाही कळलं की ह्या महिला कोण आहेत, त्या अशा एकदम रागानं का आमच्याकडे बघतील. त्यांना पण अर्धा पाऊण तास काय कळत नव्हतं. आणि परत या मावशी पुटपुटल्या, हा तुम्ही आमचं काम ठेवून देऊन दुसऱ्याच करायला लागलाय, तुम्हाला काय आमचं गरीबाचं पडलंय का? मग ह्यांच्या लक्षात आलं की या हे पण होते की हे आपल्याच महानगरपालिकेतले सगळे लोक आहेत आणि ज्यांना राग आलाय की बाबांनो तुम्ही आमचं काम, त्यांना कोणीतरी सांगितलं असेल तुमचं काम सोडून आता हे बाकीच्यांचं काम करून घ्यायला लागलेत. मग आम्ही यांच्याशी चर्चा केल्या, हे एकदम रागात होते, आम्हाला कोणी नीट बोलत नव्हतं. मग आम्ही 15-20 मिनिटं त्यांच्याशी बोललो, त्यांचं नीटपणे ऐकून घेतलं. परत त्यांना घेऊन आम्ही नगरविकासच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि मग त्यांना आम्ही सवाल विचारला की या चिंगा काकू आहे ते 1986च्या कामगार आहेत, बदली कामगारांची व्याख्या आम्ही त्या अधिकाऱ्यांना विचारली, बदली कामगार तुम्ही कुणाला म्हणता? तर ते म्हटले जे सेवेमध्ये कायम कर्मचारी आहे आणि तो कर्मचारी आजारी पडला, तो कर्मचारी घरामध्ये लग्न आहे म्हणून 2 दिवसाची रजा काढली, त्यांच्या घरामध्ये काही दुःखद घटना घडली म्हणून तो 4 दिवस कामाला येत नाही आणि मग तेव्हा कायमचा कर्मचारी कामावर येत नाही, तो रजेवरती आहे, तेवढ्या दिवसापुरती पुरता जो कर्मचारी काम करतोय 2 दिवस 4 दिवस त्याला बदली कर्मचारी म्हणायचं. मग आम्ही म्हटलं की 1986 पासून, अरे माझा जन्म 82चा, हे 86 पासून काम करते, त्याला झाली किती वर्ष, आणि महिन्यातले 26 दिवस आमचा कर्मचारी काम करतोय, तो कर्मचारी बदली कामगार कसा काय होऊ शकतो? 2-4 दिवस काम केलं ठीक आहे, 26 दिवस हे आमचे कर्मचारी काम करतायत, रात्रंदिवस काम करतायत. आणि त्याही अधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये आलं की हा कर्मचारी बदली कर्मचारी होऊ शकत नाही आणि म्हणून तिथून परत आम्ही महानगरपालिकेला सूचना दिल्या की या बदली कर्मचाऱ्यांच्या बाबतचा चुकीच्या पद्धतीनं जो अर्थ लावलाय तो अर्थ चुकीच्या पद्धतीनं न काढता जो कर्मचारी सातत्यानं या महानगरपालिकेमध्ये सेवेमध्ये आहे, मिरज, कुपवाड आणि सांगलीमध्ये सेवा करतोय, त्या कर्मचाऱ्याचा फेर प्रस्ताव सरकारकडे सादर करावा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या सरकारच्या वतीनं. आणि आता तुम्ही सकाळपासून इथं थांबलाय, आता आपण भेटलो, तुमचे काही प्रतिनिधी होते मीटिंगमध्ये, तर सोमवारी किंवा मंगळवारी आपल्या महानगरपालिकेकडून बदली कर्मचाऱ्यांच्या बाबतचा फेर प्रस्ताव, रोजंदारीचा प्रस्ताव परत सरकारकडे जातोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही ना आम्ही काही वेगळं नाही आहे, आम्ही पण रोजंदारी करणाऱ्या घरातलेच आहोत. तुम्ही इथं महानगरपालिकेमध्ये काम करताय आणि माझी आई आमच्या शेतामध्ये काम करते, फरक काही नाही.
आपण सगळे काम करणारी लोक आहोत आणि त्यामुळं कोण वरिष्ठ कोण कनिष्ठ काय नाही, आपण सगळे सारखे आहोत. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका स्वच्छ ठेवण्याचं काम तुम्ही करताय, मग तुमचं आयुष्य स्वच्छ पाहिजे का नाही? आपल्या आयुष्यामध्ये स्वप्न आहेत का नाही? आमची मुलं शिकली पाहिजेत, आमची मुलं मोठी झाली पाहिजेत, आमचाही मुलगा डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला पाहिजे. प्रत्येक आईला आमच्या वाटतं ना, आम्ही स्वच्छतेचं काम करतोय म्हणून आमची पोरं स्वच्छतेचं काम करावं हे आमचं स्वप्न नाही आहे. आम्ही स्वच्छता करणारे जरी असलो तर आमची मुलं उद्या या महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये अधिकारी म्हणून बसली, आम्हाला अभिमान वाटतो ना. मग हे बसण्यासाठी आम्हाला चांगला पगार पाहिजे, चांगलं वेतन पाहिजे आणि ते वेतन चांगलं मिळण्याच्यासाठी आम्हाला सेवेत कायम करून घेतलं पाहिजे.
आमचे मित्र फारुखभाई, माजी नगरसेवक विलास सर्जे, सूरज चोपडेकर, आमचे बाळासाहेब गोंधळे, रामभाऊ पाटील, अमोल सकटे, राम पाटील आणि सर्व कर्मचारी वर्ग. गेल्या 2-3 महिन्यापासून आमचे मित्र बाळासाहेब गोंधळे यांनी सुरुवातीला 2-2.5-3 महिन्यापूर्वी, बरं बाळासाहेब, कुशल कुदळे आणि दादा गोंधळे या दोन कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी माझ्याकडे पहिला आले. त्यांना पडळकर साहेबांना सांगून 15 दिवसामध्ये त्यांना ऑर्डर करून कामावर हजर केलं. सुरुवात आपली त्यांच्या कुमार ही सगळी मंडळी त्या कामासाठी आली माझ्याकडं. मग पडळकर साहेबांशी माझं बोलणं, आता 25 वर्षाचा विषय आहे, ते आपल्याला संपवायला लागणार आहे. पडळकर साहेब म्हणले करत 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 1250 पर्यंत आपण पोहोचलो. 918 12 काय तर बदली आणि त्याच्यामध्ये 16 कर्मचारी रोजंदारीवरचे. आणि साहेब ह्याच्यामध्ये पाण्यावर म्हणजे फायर फायटरला काम करणारी, पाणी पट्टीला काम करणारी एक 34 कर्मचारी असे आहेत की त्यांचं कायम हा विषय होता, पण काही कारणास्तव त्यांनी बदली आता झाल्यामुळं त्यांच्यावर अन्याय झाला. गेल्या 4-5 वर्षात 10 वर्षामध्ये त्यांच्याकडनं 50,000 लाख रुपये एक एक कर्मचाऱ्याकडनं घेऊन तुझी फाईल फायनल करतो म्हणून 30-35 जणांचे एक एक प्रस्ताव गेल्या 10 वर्षामध्ये मला वाटतं 4-5 वेळा ह्या कर्मचाऱ्यांना फसवले गेले आहे. म्हणून परत मी एकदा मी आणि आमचे बाळासाहेब गोंधळे ज्या ठिकाणी कर्मचारी काम करतात तिथं सकाळी 6ला जाऊन आम्ही सांगितलं की आमचं नाव सांगून कोण जर तुम्हाला पैसे मागल तर तुम्ही त्यांना पैसे देऊ नका, नाहीतर पैसे दिल्यानं समजलं तुमचं आम्ही कामच करणार नाही. आणि आम्ही सगळी मंडळी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही पहिला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांना पत्र तुमच्या याच्यावर दिलं आणि ते खाली पाठवून महापालिकेनं प्रस्ताव बी 4 दिवसात आयुक्तांना तुम्ही पाठवायला लावला, त्याबद्दल पहिला तुमचं मी अभिनंदन करतो.
मागासवर्गीय माय माऊली माझी जी रोडवर काम करत्या, आज सांगली महापालिकेमध्ये ज्यांच्या जीवावर पुरामध्ये कोरोनामध्ये ज्यांच्या जीवावर महापालिका बाहेर पडली, चांगली लोक म्हणजे स्टँडर्ड माणूस आमचा, ज्या ही लोक जी खाली जाऊन काम करतात, पुरात असू दे कोरोनामध्ये असू दे, त्यांच्यामुळं आज ही सांगली स्वच्छ आणि सुंदर दिसत्या. तर ह्यांचं काम साहेब 100% झालं पाहिजे, ही माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही करणार हे मला 100% माहीत आहे. म्हणून मी ह्या लोकांना तुम्हाला आम्ही 100% ऑर्डरच द्यायचं असा विषय घेऊन थांबलो होतो. परंतु परवा आम्ही ज्या वेळेला मंत्रालयामध्ये गेलो, ती चिंगा मावशी आहे, यांनी तिथं 10-15 जण येऊन बसले होते आणि हे म्हणले आमचं करत नाही तर कुणाचंच करायचं नाही. मग शेठ म्हणले तसं बरोबर आहे त्यांचं. त्यांनी 86 पासून कामाला तिथनंच आयुक्तांना फोन केला आणि ठरलं. काल रात्री 2 वाजता आले ते मुंबईवरनं, पण मला सकाळी फोन आला किती बी वाजू देत की मी येणार आहे. आज 3-3:30 वाजता ते होते जतला 4 वाजता तिथनं आले. त्याबद्दल कामगारांच्या वतीने मी पहिला त्यांचा आभार मानतो. किती वर्षाचा इतिहास आहे. आज ह्यो माणूस कोरोनामध्ये एवढं काम केलंय त्या माणसाने, कर्मचारी कुठलीही गोष्ट झाली की ह्यांच्यावरच बदली कर्मचारी म्हणून ते जाळायचं काम हेच केलेलं आहे. तर सगळ्यांनी काही काळजी करू नका. आपल्याकडं वंचित आणि ह्या सगळ्यांचं काम करणारा नेता राज्यातला, ज्याच्या एका फोनवर काय हलतंय ते मी बघितलंय डोळ्यानं, ते आपल्या पाठीशी आहेत. तुमचं काम केल्याशिवाय ते राहणार नाही, एवढंच बोलतो. माझे दोन शब्द संपवतो.